Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. आज दोन हजार सव्वीसमधला हा पहिला वार आहे, पहिला दिवस आहे आणि पहिला महिना म्हणजे जानेवारी. नवीन वर्ष म्हणजे नवीन काहीतरी सुरुवात करायचं. तसं मी काहीच सुरुवात करत नाही नवीन वर्षात. मी माझी लाईफ आहे तशीच जगते. तसं होईल तसं सहन करायचं असतं, झेलायचं असतं, तसं मी मान्य करते. मी काय चेंजेससुद्धा करत नाही, कारण मी असं ठरवते ना तसं मी काहीच करत नाही. त्यामुळे मी ठरवते हाय तशी लाईफ जगायची. तरी पण चला, आज जानेवारीमधला हा पहिला एक तारीखचा दिवस आहे आणि वारसुद्धा खूप सुंदर आला आहे. म्हणजे गुरुवार आला आहे, महालक्ष्मी आईचा वार आहे, स्वामींचा वार आहे, साईंचा वार आहे. खूप भारी वाटते. तर माझी सकाळ तर आज लवकर झाली. मेन गोष्ट सहाचा टाईम लावलेला होता, पण साडेसहाला उठली. त्याच्यानंतर आंघोळ बिंघोळ झाले, फ्रेश झाले आणि बाहेरचं पुसून घेतलं. आता मी ह्या लोकांना उठवू नाही शकत, त्यामुळे त्यांना ते तर झोपणार. ते एका साईडला करून मग माझी देवबत्तीसुद्धा करून घेतली, झाडांना पाणी ओतली आणि बोलली चला आता तुमच्याशी बोलून घेते. तर आज माझी सकाळची पूजा दाखवते तुम्हाला. आणि आज सकाळपासून ना थोडासा पाऊससुद्धा पडतोय बाहेर. तशी माझी सकाळची पूजा झाली छानपैकी करून, मस्त वाटतं ना. वरण दाखवते, थोडा कमी झालाय पाऊस. सकाळी थोडा पडत होता रिमझिम रिमझिम, छान वातावरण वाटत होतं. तर अशी पूजा झाली आहे, पाऊससुद्धा छान पडून गेला आहे, सुद्धा घेतलाय मस्तपैकी. आता चाय पिऊन घेते आणि मग निघते बहिणीकडे जायला. मी विचार केलेला होता साडेसात वाजेपर्यंत जाईल करून, पण बघा किती वाजले, टाईम समजतच नाही सकाळचा कसा कधी जातो ते. हे माझ्या परिवारतर्फे सर्वांना नवीन वर्षाची शुभेच्छा. मी रात्रीसुद्धा बोललेली, पण आता बोलते. कोणाला काय ठरवायचं आहे ते ह्या एक तारखेपासून ठरवा आणि छान तुमचा दिवस साजरा, म्हणजे वर्ष खूप छान साजरा करा. तसं मी काय ठरवत नाही, माझ्या लाईफमध्ये असतं तसं होतं, ते आपल्या हातात नसतं नशीब, पण फक्त प्रयत्न करायचं. तर चला आता जास्ती बोलत नाही, चाय पिऊन घेते आणि निघते जायला. आता आमचं जेवण झालंय आणि आजचा आमचा मेनू काय आहे ते तुम्हाला सांगते. भात, छोलेची भाजी, ही डाळ आहे, हे पापड आहे आणि पत्ता कोबीची भाजी.
छोलेची भाजी, फुलकोबी, परत डाळ आणि पापड झाले आमचं आता. आता चपात्या घ्या करायला आणि मी अशी बसते चपात्या करायला. सांगू, मांडी घालून जमत नाही चपात्या करायला, मासे पाय लांब करून दीडशे चपात्या लाटायच्या म्हटले बाबा. चला सुरू करूया आता, बघूया. अकरा वाजले, साडे अकरा वाजेपर्यंत तरी व्हायला पाहिजे. तर चला स्टॉलमधून आले आणि तशी झोपलेली होती मी. उठल्यावर दात दुखायला एवढा लागला माझा, दोन दिवस झाले दात दुखतोय. औषध आणते खाते, औषध आणते खाते. आज कुठे वर्षाचा पहिला दिवस आहे आणि डॉक्टरकडे जाते. काय हो मिस्टर, बरोबर ना?
काय ग? हो, वर्षाचा पहिला दिवस ही मंदिरात आहे. मग पूर्ण मंदिर लाव, एक तीनशे पासष्ट दिवस पूजा हीच करणार आहे.
कोण?
हा?
हो, मी सकाळी केलेली पूजा ती नेत्रा करते आता संध्याकाळची. हा, तू का
मी कधी करणार? मला वेळ नाही, मला वेळ द्या पूजा करायला.
तू कायच करायचं.
मग चला.
तर चला आता अपॉइंटमेंट तर घेतली आहे डॉक्टरची, जाते आणि दाखवते. लय दुखते, वरचा भाग पण दुखतोय, खालच्या साईडचा पण दुखतोय, काय समजत नाही नक्की काय दुखतंय त्याचं. म्हणजे न मग वरचे दात पण दुखतात आणि इकडचे खालच्या साईडचे पण दुखतात आहे, समजतच नाही नक्की.
चल तुला पोकळ बनवून आणतो.
चला जाऊया, नेत्रा मॅडम बत्ती लावतेच आहे, लांबसून पाया पडे. तर चला डॉक्टरकडनं आली आणि दात खरंच माझा खूप दुखतोय. तर बघा ह्या गोळ्या दिल्या आणि ही एक गोळी दिली आहे. काय झालेलं मधी ना माझा दात तुटलेला होता आणि तो अर्धा तुकडा होता ना तो दाताचा, तो दा दाढीमध्येच अडकलेला होता. तर तो मला काढायला सांगितला. तर माझ्या मिस्टरांनी काय केलं, तिथे शिकाऊ डॉक्टर होते ना, शंभर रुपये देऊन ते दाढ काढत होते, तिथे घेऊन गेला आणि ते तुकडा होता ना तो त्या डॉक्टरने काढला, पण ते शिकाऊ डॉक्टर होते. आता त्याचाच मला त्रास होत आहे, त्याला झाले असेल सहा महिने वर्ष झालं असेल त्या तुकडा काढून. आता डॉक्टर गे डॉक्टरकडे गेले, ते डॉक्टर म्हणतात तुझा तो दाढीचा दाढ होती ना ते ती तुटलेली, त्याचा तुकडा होता ना तो राहिलेला होता, तो अर्धा अजून थोडा आतमध्ये आहे दाढीमध्ये, त्यामुळे तो तुला त्रास देतोय.
कदाचित तिथे सुजन पण होऊ शकतो. त्याला त्या बर्फाने शेकायला, गुलण्या करायला सांगितलं आणि ते औषधं दिले. तर आता औषधं घेतले तर दात दुखतं म्हटलं ना, डोका पण दुखतंय भरपूर. आणि खरंच डोकं दुखलं आणि दात दुखला ना, एकदम बेकार आहे हे सर्व. तर मला जरासुद्धा काय करायची इच्छा होत नाही. मी आता झोपते. बाकी आज आज स्टॉलमधला जेवण खूप उरलेला होता, तो मीने अर्धा घेतला, तिला अर्धा दिला. आता तोच गरम करायला मी सांगेल नेत्राला, तोपर्यंत मी जरा आराम करते. आणि कालचा व्हिडिओ होता तो आता मी एडिटिंग करून घेतला कसा बसा, तर त्या नेत्राला सांगते पाठवायला. चला आता जरा वेळ झोपते, नंतर भेटते तुम्हाला. कोण टाकू आता?
कोण कुठे आहे?
असाच पाहिजे होता तुम्हाला, असा तो होणार नाही.
मग काय झालं? अगं तू तशी आहेस, मी असं.
बघितलं माझा ब खायला आला जिंदगीत ना. त्याला बोलायची खोटी, त्याला बोली आता तुझा पोट किती आहे, मला तसं पोट
हा कोणाचा जॅकेट आहे?
दीदीचा.
मग ति- तिला नको आहे?
दीदीचं.
काय पाहिजे? ठीक आहे.
तुझा पण ना नीट विचार करून काढ.
नाही नाही, चांगलं आहे. अजून एक असेल ग ब्लू कलरचा, दोन होते.
तो तुला छोटा होता ना.
त्याच्यात असेल पण चैन. हे सर्व या साईडला टाका आता.
मास्क. अरे ते बघ टोपी.
हा उलटी चेन खोलते. आता या पेटीमध्ये माझ्या शाल आहे वर.
ही वाली आहे.
हा हा हे बघ योगिनी, या गाण्यावर रील बनवायची, ते एक पण आहे हेअरबँडवाला.
हा
कसा रे वास येतोय.
अजून काय याच्यात? हा
बस अजून काय काढायचंय का नेत्र याच्यातला? ए ठेव आतमध्ये. नाही तू याच्यावर काय बनवून रील बनवायची आहे, नी फेमस होता. तू घालतच नाही ते, ठेवून दे आतमध्ये.
घातला. छोटा वाला.
मग वापर ना.
अगं मोठे मोठे लोक मिष्ट घालतात, त्याच्यावर रील बनवतात.
हो घालतात.
हे एक दाबायचा, दुसरा दाबायचा, एक उभा राहतो, दुसरा उभा राहतो. इथे बघा आणि कर.
हम्म.
One two three four five six seven.
त्या दिवशी एक पोरगीने घातलेला, मोठ्या पोरीने ना विद्या.
अहो हिच्याकडे सर्व हिलाले चरबे आहे.
हम्म सेम टू सेम.
ही माझ्या आईने दिलेली बॅग आहे, मी लग्न करून आलेली. तेवढं माझ्या लग्नाला वर्ष होणार ना, तेवढं ह्या बॅगीला होणार का हो मिस्टर?
बाई.
सतरा वर्ष कंप्लीट झाली, बॅग आहे तशीच आहे बघा.
चल चाललो मी गावाला.
जा.
आम्ही निघालो, तुम्ही येताय ना?
नाही येते आम्ही, तूच जा, एकटा जा.
तुम्ही तुम्ही येताय ना?
नाही येते आम्ही, तूच जा, एकटा जा.
तुम्ही येताय ना? आम्ही निघालो.
चल निघ चल. ही एक बॅग ठेवायची. चला स्वेटर आणले, आणले नाही आम्ही, काढले. ही शाल मी घेतलेली होती. आणि हा योगिनीचा स्वेटर आहे, हा नेत्रा मॅडमचा आहे आणि हा आहे माझा. आणि ही बघा काय करते ग, काय करते तू?
पासवर्ड चेंज करते.
कशाला? अगं ये, तुझ्या लक्षात नाही राहिला ना तर तशीच राहील बॅग ती, बंद ती बंद.
फोर फिफ्टी सिक्स कसं करतात?
मला नाही माहित, जा. वन वन बोलले तर कुठला दाबेल?
आला.
टू टू कुठला दाबेल?
आ
चल वन
वन.
टू, पटापट दाबायचं बावलट. वन बोलली तर वन, वन वन बोलली तर वनच दाबायचं. वन. आता टू. मिस्टर हा जॅकेट काढा तुम्ही, तुम्हाला हा शूट नाही होतोय बाजूला हे काय.
ओ ब्लडी फूल,
मला तो जरा पण नाही आवडत मिस्टर.
बेवकूफ है तू डॉगी. वा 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 वा.
डॉगी आहे मी, काय डॉल आहे बघ तरी.
झालाच नाही बरोबर.
हे काय झालं नेत्रा?
ही बाई ही येडी,
Is problem? Oh and okay man, अभी लगाया ना टीवी तो ये इसका नहीं हुआ.
हिला एवढी थंडी वाजते की वरचं सर्व असं झाकून घेतलंय.
खालचा उघडा ठेवलाय.
आणि बावलट चाल.
घरचे लॉक्स नाही.
तर चला आता जेवून घेते. दात तर दुखायचं थांबत नाही, औषधं घेतले तरी दुखतोच आहे तो. आणि आज मी जेवणसुद्धा बनवलं नाही. का सांगू, स्टॉलवर थोडा जेवण होता उरलेला, मग तो तिने घेतला अर्धा आणि अर्धा मी आणला, तोच आता गरम करून त्यांना दिला. आणि डाल भात आणि वांगा बटाटा मी काल केलेला तो, काल नाही परवाच्या दिवशी केलेला तो. अन्न फेकायचं नाही, अन्न असं खायचं असतं.